हे काय आहे?
सगळा फेस आलाय तो. पण काय माहिती,
कसला पण आपल्या मशीनचा थोडीच आहे. कसं जाईल मशीन इकडे आहे, या साईडला आपण आउटलेट थोडीच दिलंय त्याचं.
पण हा प्रॉब्लेम एकदा अजून झाला होता. कडनं पाणी आहे ना ह्याचं असं बाहेर येतं, काय माहिती काय झालं. मी आता तुला चहा द्यायला आले ना, सगळा फेस एवढा बाहेर, ते बघ पाणी झालंय आता त्याचं सगळं. हे एवढं एवढं भरलेलं आहे बघ, आता तो फेस खाली खाली जातोय, पाणी होईल त्याचं. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. मॉर्निंग रुटीन सुरू आहे माझं आणि तुम्ही बघितलं असेल आज एक छोटासा प्रॉब्लेम झालाय. सगळा पाण्याचा फेस आज या सिंकच्या खालनं बाहेर आलाय. कसा झालाय माहिती नाही, आत्ताच आम्हाला सुद्धा दिसलंय.
ना त्यांना प्रॉब्लेम सांगायला.
हा त्यांना सांग ना, फोन
हो
हां, की काय
करून सांगायला.
हो, आठवतं एकदा थोडासा फेस आलेला, पण जनरल मशीन लावल्यावर येतो
फर्स्ट टाइम, फर्स्ट पण तरी नाही एवढं.
काय का तू चेंज केलं?
तसा.
अच्छा, राहुला आणायला चालले.
राहूला जाते ना पटकन आणायला, तेवढ्यात हे झालं, पटकन घेऊन येते आणि मग पुढे सॉल्व्ह करूया जरा.
हां हां,
आणि ते उचलून ठेव, मी
खूपच
हो हो
आले.
झालंय पण हे ते मशीनमुळेच होतंय की नाही?
हो, म्हणजे हे मशीनचं
लाईट गेले ना,
लाईट गेली,
खालचं एक जो चौकोन आहे पाण्याच्या पाईपचा तो चोक झालाय.
तेच म्हणतोय मी. आपल्या मशीनचं नाही वाटत आहे मला हे.
आपल्या मशीनचा नाही
मशीन चोक झालंय ना, त्याच्यामुळे ते सगळा फेस असाच बाहेर येणार आहे तो.
काय हे
हो, सगळीच आपली केरभरणी वगैरे सगळंच गेलं.
कसलं पाणी आहे काय माहिती नाही. बघू शकता इथे भरपूर फेस आलाय आणि तो कसला आहे तो आम्हाला आता कळत नाहीये. बाप रे, सगळंच बरबटलंय ते फेसाने.
अरे फेस म्हणजे फक्त फेस आहे बघ ना.
पहिल्यांदाच आहे असं, पहिल्यांदा बघितलं आज.
फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम झालं बघ. येईल पाणी म्हणे पण.
पाणी आलंय ना, पण पाणी पण आलंय.
हा, पण ते चोक आहे खाली, होऊन जाईल म्हणे, आम्ही करू.
तुला बघायचा होता ना.
ते बघ
अरे देवा, ढग आलेत.
ढग
ढग आले, ढग आलेत म्हणतो तो.
ढग आले, ढग.
ढग कुठे फेस आहे.
आणि तिकडे बघा केवढे ढग येते. बघ, इथे बघ,
हे बघ इथे बघ, बालदीत काढलेत बघ.
ते बघ आजीने केलंय बघ.
हे बघ आजी काढते बघ.
ढग भरते बघ मी.
ढग दिसले का?
भारी ना, असे ढग घरात आले
मशीन मधनं आले का?
अरे म्हणजे मग आता पाऊस घरीच येणार, ढग इथे आले तर.
तर
हा, ढग इथे आले.
म्हणजे पाऊस इथेच पडणार आहे राहू घरात.
भारी ना राहू ढग.
मग वारा येणारे वाटतं पाऊस पडल्या पडल्या.
हा
ढग असे घरात आले तर भारी ना राहू, रोज भिजायचं.
मस्तच हो. आज हे ऍडिशनल काम आलं.
अरे काय अचानक मी तुला सांगते काय, तुला चहा द्यायला गेले आणि त्या कपाटातून एवढा सगळा फेस बाहेर.
कोण आहेस कोण तू एवढा ओरडतोयस? हा कोण समजतो स्वतःला तू?
एलियन
एलियन.
एलियन? क्या बात आहे, राहूने आज एकदम जागेवर ठेवली बॅग.
आल्या आल्या.
आल्या आल्या आणि आल्या आल्या मोबाईल सुरू. द्या इकडे मोबाईल.
नाही.
अरे दे, थोड्या वेळच खेळायचं हा, जास्त वेळ नाही.
चला आता काय खाणार आहे ना तू?
तर आई आणि अंकिता आता ते साफ करतायत जो फेस आलाय तो.
सगळं साफ, सगळ्याच वरती. अरे झालंय
असं झालं की शनिवार आहे, आराम आहे, पुष्कर असं अजिबात नाही, कामं करा.
हो, आणि नेमकं ऍडिशनल काम.
हा.
आज जास्त काम करा, आज जास्त करा.
हा जातंय का पण त्याने ते पाण्याने लगेच जातंय ना?
जाणार, कारण मी हात घालून बघितला आतमध्ये तर पाणी नाही
हा
आईला ही मॉपिंग घे.
आहे साठलेलं.
हा, मॉपीने इझी होईल ते.
हा मॉपीने आईला ढकलता पण येईल लगेच.
ते बघ आहे ना.
गेलं ना.
आणि आता मस्त क्लीन झालंय सगळं. फायनली पाणी आणि तो फेस पूर्ण गेलेला आहे. क्या बात आहे अंकिता आणि आई.
डन, सगळं घासून पुसून झालं स्वच्छ.
Done finally. हो.
आणि ते पण जरा सगळं वाळलं ना खालचं की मग हे परत जागच्या जागी.
हां. हळू चाला त्याच्यावर ना. आई पाय धुतलेस का? कारण घसरायला होतंय टाईल्सवर.
नाही नाही, मी अजून गेले नाही.
अंकिता तू पण हळू हा तिथे.
हो.
तू सगळं गेलेलं डस्टबिन पण?
एवढं नशीब आतमध्ये नाही गेलं, सगळा कचरा वास आला असता ना घाणेरडा.
बापरे. Good morning.
Good morning.
तुमचं काय चाललंय रुटीन?
काय ते पाकिट ते डायरेक्ट.
रुटीन हो.
हा, ड्रेनेज टाकायला लागेल त्याच्यात.
अरे ह्याच्यात ना आपण दर महिन्याला टाकतो, पण तिथे नव्हतं टाकलं गेलं.
हा, काय एडिट करतोय तू?
माझा माझा पण ब्लॉग केलाय मी काल.
सुरू आहे.
तो एडिट करायचा आहे तुला?
व्हॅन चालवता चालवता जुने ब्लॉग एडिट करतोय मी.
काय व्लॉग केलाय बघू. अच्छा मस्त रे, एवढं शूट केलंय तू सगळं?
आज
पिणार आहेस?
बघितलं.
हो घेईन ना, पिन ना.
आज पप्पा कॉफी देत आहेत आपल्याला.
क्या बात है. तर आज पप्पा कॉफी करतायत इथे. आणि
मी आणि आईने आज खूप काम केले बाबा,
पण पप्पा मस्तच करतात कॉफी नेहमी.
कारण पप्पांची स्वतःची फेवरेट कॉफीच आहे.
स्वतः घेत, हा स्वतः करून घेतात ना ते. पाण्यातली कॉफी पप्पांनी शिकवली ना.
पप्पांनीच. मी इथे आल्यानंतर बघायला लागले पप्पा पाणी दूध वेगळं, मग मला तीच सवय झाली आहे.
हा, तर फायनली कॉफी रेडी आहे पप्पांनी बनवलेली आणि आता आम्ही ती पिणार आहोत सगळे. Thank you. Bye.
किती वेळ दाखवतो.
पाणी पिऊन झालं माई, आता तू घे उरलेलं.
अच्छा राहू, फ्रेंड आली तुझी.
नाही आता झालं, आता जाणार खेळायला.
ओ हो,
चला मस्त सगळं आवरून झालंय, जे पाणी वगैरे आलं होतं ते साफ करून झालंय, आमची कॉफी सुद्धा पिऊन झाली आहे, मी सुद्धा छान फ्रेश झाली आहे. आणि आता पुढच्या कामांना लागते. ॲक्च्युली खरं तर एवढी धावपळ झाली आमची, राहूला तेव्हाच स्कूलमधनं आणायची वेळ झालेली, ब्रेकफास्टची वेळ होती, सगळी जरा धावपळ झाली. पण आता ठीक आहे, ब्रेकफास्टला आज मी केलाय सांजा, आमचा खाऊन झालाय, पुष्करचा राहिलाय, आता छान त्याला गरम करून देते. आणि काल थोडासा साबुदाणा उरला होता, सो राहुलने मला कालच रात्री सांगितलेलं की मी टिफिनला नेणार आहे साबुदाणा वडा, सो त्याला सकाळी मी आज वडे करून दिलेले, त्याचं सुद्धा थोडंसं पीठ आहे.
हे दुपारी करता येतील मग अजून आपल्याला वडे.
हो आता मी जेवणाबरोबर त्याची भजी टाकेन थोडी थोडी आपल्याला.
माझा ब्रेकफास्ट इथे रेडी आहे, मस्त ब्रेकफास्ट करून घेतो. उपमा आहे आणि बॉइल्ड एग.
बॉइल्ड एग
राहू आला वाटतं. झालं का?
झालं खेळून? तुलाच बोलवायला येते मी. चला बाबाला पण, बाबाला दिलाय बघ,
उपमा खाणार आहे का ब्रेकफास्ट माझ्या बरोबर?
काय दिलं?
ते बघ उपमा केलाय, हे बघ तुझा पण काढून.
उपमा आणि बॉइल्ड एग.
हे कोणाचं?
हे तुझंच आहे,
बाबा तू मॉर्निंग अंडा खा.
बाबा. नाही नाही, मला हे हवं.
हा मग तू ते घे.
मग घे ना तू. आधी हात धु, खेळून आलास ना. हे काय करतो?
त्याचं हळू उभा राहा, पडशील.
हात धुताना पण तुला जोक सुचतात. काय
टिफिन खाल्ला सगळा?
खाल्ला.
काय नेलेलं आज?
काय नेलेलं सांग बाबाला आज?
साबुदाण्याचा वडा.
हो, फेवरेट ना तुझं?
5 दिलेले, 5.
5 नाही 6 दिलेले.
राहूचं फेवरेट.
फिनिश.
फिनिश.
बघू दे, प्यायला आहे वाटतं.
पाणी प्यायला का पूर्ण?
प्यायला.
जास्त प्यायलेला दिसतोय ना?
Very good, very good.
Very काय शिकवलं काय आज?
चलो, ब्रेकफास्ट झाला, आता लंचची तयारी.
आवडला ना सांजा?
हो, मस्त झाला होता.
तरी आलू भुजिया त्याच्यावर तुला द्यायला विसरले, अजून छान आहे. आम्ही सकाळी टाकली होती माहितीये का.
लंचला काय आज?
आज भोपळ्याची भाजी, गरम गरम पोळ्या आणि श्रीखंड. सो कणिक इथे भिजवून ठेवली आहे ऑलरेडी. आता मी भोपळा चिरतीये. सो ब्रेकफास्ट झालाय आणि लंचची तयारी जरा सगळा स्वयंपाक तयार होईपर्यंत जेवणाची वेळ होतेच. जसं तुम्ही बघितलं असेल भोपळ्याची भाजी करणारे कणिक भिजवून झाली आहे. थोडासा भात लावते इन केस जर कोणाला भात लागला तर. बाकी आज आमच्याकडे आम्रखंड सुद्धा आहे, श्रीखंड आहे, दही आहे. सो असं बरेच सारे काही काही ऑप्शन्स आहेत.
तर आज भोपळ्याची भाजी होणार आहे. कोणाकोणाला आवडते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आम्हाला.
तुला आवडते का?
<laughs> एवढी ठीकठाक.
<laughs> पण खातोस म्हणजे तरी थोडीशी खाशील ना.
हां, थोडीशी चांगली लागते. हां,
ह्या बिया वाळवून ठेवूया. हा मस्त लागतात.
का त्याने काय होतं?
तुला माहिती नाही आपण त्या पंपकिनचे सीड्स मिळतात माहितीये का, छान रोस्टेड केलेले.
हां हां हां. किती मिळाल्या? 4 आहेत याच्यात, बऱ्याच आहेत.
चार अजून काढते ना, निघतात त्या. हो जरा मोठा आहे ना ते, एकदमच छोटंसं होतं. उन्हात वाळ,
मस्त उन्हात वाळवून ते खाऊ शकतो.
ऊन यायला पाहिजे आधी. <laughs> पाऊस यायचा नाही तर सगळ्या ओल्या पाहिजे.
आता मुश्किल आहे पण ड्राय करणं.
ते बघ तरी आलंय.
आलंय का? यात नाही होणार, जास्त कडक ऊन पाहिजे.
थोडंसं कडक ऊन पाहिजे. ठेवून तर बघूया. हे बघ एवढं आहे,
भरपूर आहेत, बऱ्याच मिळाल्या तशा.
भरपूर मिळालं. त्या छोट्या एका ताटलीत घेते.
काय हे का?
हा या आठवड्यात ना काल आम्ही फणसाचे गरे खाल्ले, या सुद्धा आता मी कुकरमध्ये शिजायला ठेवते.
हां हां, त्या पण चांगल्या लागतात ना. हा, या आवडतात मला, मी एकदा खाल्ल्या आहेत त्या.
ट्राय कर एकदा तू. हा खाऊन बघ, मस्त लागतात.
मिठाबरोबर खायचं ना, मीठ आणि हे.
हो
कोणाचं याचं काय चाललंय?
या राहू,
काय करतोय काय माहिती हा? काय करतोय तू?
तू कॉईन घेऊन गेलेलास ना आता?
अभ्यास.
तो टॉस करतोय, तो मॅच हे खाणार का?
नाही.
काय
काय आहे माहितीये का हे?
हं.
काय फणस खाल्लास ना काल?
मला आठवतं का राहू ते?
नाही.
अठ्ठळ्या म्हणतात त्याला. आणि भोपळा मस्त इथे आता चिरून झालाय अंकिताचा. इकडे सगळी तयारी रेडी आहे अंकिताची भोपळ्याच्या भाजीची.
मस्त सुद्धा तयारी केली आहे. छान कढईमध्ये तेल गरम झालंय, पटकन भाजी करून घेते. जशी आपण फोडणी करतो तशी थोडीशी मोहरी.
काल नाही केली मग ही?
ऍक्च्युली कालसाठीच भोपळा आणला होता, पण संध्याकाळी आपण काल फ्रूट सॅलड केलं, त्याच्यामुळे भूक नव्हती कोणाला.
हा बरोबर.
मग म्हटलं आज आता जेवायला करूया.
कढीपत्ता मस्त तडतडतोय आणि हा आला आपला भोपळा.
भोपळ्याचं भरीत छान लागतं, भोपळ्याचे घारगे छान लागतात. मस्त. मेथीचे दाणे ऍड करायचे राहिले, पण आता करते. थोडेसेच करायचे कारण मेथी कडू असते ना. थोडंसं लाल तिखट ऍड करते, थोडासा गोडा मसाला, चवीनुसार मीठ.
थोडीशी साखरेची कणी. मस्त सगळं मिक्स करून घेतेय आणि आता मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि भाजी शिजायला ठेवणार आहे.
स्टँडर्ड प्रोसेस एकदम.
<laughs> तुला हे पण शिकता येईल सगळं, ऑलमोस्ट शिकलाच आहेस मला वाटतं.
करीन मी हे. हो, भोपळ्याची भाजी पण जमेल. स्टँडर्ड प्रोसेस सगळ्या जमतील मला.
आता एक दिवस लंच तू कर.
नक्की.
सो पाणी ॲड केलंय आणि मस्त आता भाजी शिजायला ठेवते.
किती वेळ ठेवायची?
भाजी भोपळा शिजेपर्यंत आता आपल्याला ती थोडं थोडं पाणी घालत शिजवत ठेवायची आहे.
अच्छा,
भोपळा छान शिजला, हा चेक करायचं.
चेक करत करत.
भाजी शिजायला ठेवली आहे. इथे पटकन साबुदाण्याची भजी करून घेतेय. एकीकडे पोळ्यांचा तवा सुद्धा गरम करायला ठेवलाय.
बघ भोपळा शिजतोय बघ, आतमध्ये दिसतोय ना?
मस्त कलर पण छान आलाय भाजीला.
हो. आणि राहू लुडो खेळतोय अप्पांबरोबर.
4 बर्नरच्या शेगडीचा किती उपयोग होतो बघ, पट पट सगळं होऊन जातं.
हो, तुम्ही बघू शकता 4 बर्नरचा, ह्याची पण एक कॉमेंट विचारली होती, 4 बर्नरचा रिव्ह्यू.
हो मस्त, एका वेळेला सगळं ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक होतो.
शिजला?
नाही शिजायला हवा अजून. असंच थोडंसं मध्ये मध्ये चेक करायचं पाणी हवंय का. भाजी मस्त शिजली आहे आणि आता फक्त मी त्यात थोडंसं दाण्याचं कूट ॲड करते. भाजी डन. भजीसुद्धा झाली आहे माझी. पोळ्या मी इथे करायला घेते. सो कालच मला नीना ताईंनी एक कमेंट केली, अंकिता तू पोळ्या कशा करतेस ते मला दाखवशील का? नीनाताई USA मधनं माझे व्लॉग्स बघतात. सो त्यांनी मला विचारलं, अंकिता तू पोळी मला एकदा करून दाखव. सो मी आज करतेच आहे. आता मी इथे एक पोळी असा गोळा घेतलाय कणकेचा आणि घडीची मी पोळी करते. सो थोडंसं हे लाटून याचे 2 पार्ट केलेत मी. दोन्ही साईडला छान तेल लावून घेते आणि हे बंद करून घेते. परत थोडीशी ही घडी आता अशी पिठामध्ये छान भिजवून घ्यायची आणि आता याची छान पोळी लाटायची. आधी मला घडीची पोळी करता यायची नाही, पण मला इथे आल्यानंतर आईने ही पोळी कशी करतात हे शिकवलेली. सो आज मी ती तुमच्याबरोबर शेअर करते. ती लाटून झाली आहे, छान ती तव्यावर टाकायची. पोळी झालेली आहे आपली, आता छान भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडने. तर अशा प्रकारे लंच रेडी झालेला आहे. मस्त गरम गरम पोळ्या, इथे भजी साबुदाण्याची झालेली आहे, गोड म्हणून आम्रखंड आणि भोपळ्याची भाजी. आता आम्ही पटकन जेवायला बसतो. आपण भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
भाजी बघू का?
बघ ना,
वाव, मस्त भाजी केली अंकिताने भोपळ्याची.
चलो.
चलो.
Thank you for watching.
अच्छा.
अच्छा.
Please subscribe.